बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. विश्वासू नेतृत्वावरच संस्थेची भरभराट अवलंबून असते. यशवंत सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वावर सभासदांनी विश्वास टाकल्यामुळेच या संस्थेची भरभराट झाली आहे. त्यामुळे बँकेला राजकीय अड्डा बनवल्याचा विरोधकांचा आरोप दिशाभूल करणारा आहे, असं प्रतिपादन बुद्धिराज पाटील यांनी केलं. यशवंत बँकेच्या निवडणुकीसाठी करवीर तालुक्यातील महे इथं झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. कुडित्रेच्या यशवंत बँकेच्या निवडणुकीसाठी संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलची प्रचारसभा करवीर तालुक्यातील महे इथं पार पडली. यावेळी सरपंच सज्जन पाटील, बुद्धिराज पाटील, एकनाथ पाटील प्रमुख उपस्थित होते. चुकीच्या व्यवस्थापनामुळे अनेक बँका बुडाल्यात, मात्र यशवंत सहकारी बँकेची प्रगती समाधानकारक असून इतर बँकांच्या तुलनेत या बँकेनं नेत्रदीपक प्रगती साधली आहे. याचं श्रेय विद्यमान अध्यक्ष एकनाथ पाटील यांना मिळतं. भविष्यात बँकेकडून विविध सुविधा उपलब्ध होण्यासाठी अशाच सक्षम नेतृत्वाची परत गरज असल्याचं यावेळी बुद्धिराज पाटील म्हणाले. बँकेचा वाढता आलेख पाहून विरोधी गटाला पोटशूळ उठला असून त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका, असं आवाहन बुद्धिराज पाटील यांनी केलं. दरम्यान बँकेत येणाऱ्या सर्वसामान्य सभासदाला आपण सन्मानाची वागणूक दिली आहे. राजकीय गट तट न पाहता सर्वांची कामं केली आहेत. सर्वांना सोबत घेऊन योग्य आणि हितकारक निर्णय घेतले, मात्र विरोधक आपल्यावर चुकीचे आरोप करत आहेत, असं अध्यक्ष एकनाथ पाटील म्हणाले. दरम्यान उद्योजक घडवणं हेच आमचं ध्येय आहे. विकासाला महत्त्व देणं गरजेचं आहे, असं पल्लवी पाटील म्हणाल्या. जगदीश पाटील, प्रवीण पाटील, सचिन पाटील, अनिल पाटील, SD Jarak, Sunil Patil, Yuvraj Patil, Sambhaji Patil, Prakash Patil, Shivajirao Khade, Anandrao Kopardekar, Tanaji More यांच्यासह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.